आणि मित्रांनो आपल्या मित्राला बघा चांगल्या साईज, मोठ्या साईजचा लागला हा बघा बोईट. काढ काढता मित्रांनो, दाखवताना आली. हे नमस्कार मित्रांनो, मी गणेश पाटील तुमच्यासाठी परत एकदा मित्रांनो बऱ्याच दिवसांनी म्हणजे जवळजवळ एक दीड महिन्यानंतर मित्रांनो व्हिडिओ घेऊन येतोय. मित्रांनो पहिल्यांदाच मी आयुष्यात पहिल्यांदाच मित्रांनो आलो इथे म्हणजे आक्षीच्या पुलावरती मित्रांनो बोईटाना पहिलाच अनुभव कसा होणार आहे तो तुम्हाला नक्कीच मित्रांनो व्हिडिओ मित्रांनो मी सांगणार आहे. आणि माझ्यासोबत आहे तो प्रणित आहे मित्रांनो, तो त्या साईडला गेला आहे, तो आता येईल. आणि मित्रांनो बोईटांसाठी आणले ते म्हणजे पाव. तर बघू आता आज तिथं पोचल्यानंतर मित्रांनो आपल्याला काय बोईट लागतात. आपल्या चॅनल जर नवीन असेल प्लीज सबस्क्राईब करायचं जाऊ नका. हा आहे तो मित्रांनो अक्षयचा पूल आहे, त्याच्याखाली मस्त असा स्पॉट आहे मित्रांनो. इथं तांबी पण अशा बऱ्याच लागतात मित्रांनो, खूप अशा. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला दाखवतोय बोईटांचे गल पण मित्रांनो. आणि माझा पहिला अनुभव आहे मित्रांनो. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला स्पॉट दाखवतो. तर मित्रांनो हा आहे तो म्हणजे स्पॉट आहे मित्रांनो, हा अक्षीचा पूल आहे मित्रांनो. आणि तिथे स्पॉट आहे. आणि समोर दिसतात ना खूप अशा मित्रांनो जाली मारल्यात, तेव्हा तिथे तुम्हाला बुचू दिसत असेल. इथून पण आहे आणि तिकडे पण मित्रांनो असं जाली आहेत. तर मित्रांनो आपण इथं नाही थांबणार, तर जाऊ ते मित्रांनो पलीकडच्या साईडला, त्या साईडला जाली नाही. आणि त्या साईडला तर मित्रांनो समोर काका दिसतात, ते होडीत आहेत, त्यांनी पण जाली अशी टाकली, ते पालवतात. तर चला मित्रांनो तिथं गेल्यानंतर भेटू. आणि मित्र पण माझा आलाय प्रणित.
मजा करते आपण. व्हिडिओ पण पाहिजे का?
हा
लट्ट्या मारतात. लट्टे लट्टे काय हे गलदर गेला रे.
आणतोस ते आणतोस तू जाऊ
कोण आहे?
गाडी
येणार कधी? येणार कधी येऊ?
होता ना हे चालेल.
करंट आलंय ना पाण्याला. चांगलं पाणी मस्त आहे ना,
दाखव इथं.
दाखवतो मला.
मित्रांनो, जवळपास आपण आता आलोय बोईटाना. जवळपास मला अर्धा तास झाला आणि जवळजवळ जेमतेम लहान साईजचे मित्रांनो लागले ते म्हणजे दोनच बोईट लागलेत आणि दोन माझ्या मित्राला लागले. प्रणितला एक बोईट लागला आहे आणि एक छोटा पालू लागला आहे मित्रांनो. आणि एक तो मित्र होता आणखीन, त्याला दोन बोईट लागले. तरी आणखीन आपण अजून करतो fishing. हो, आणखीन आपल्याला काय लागते ते कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आत्तापर्यंत जवळपास आपला अर्धा तास झाला आणि बोईट दाखव, वरती दाखव. हे बघा, हे बोईट लागलेत, ही साईज आहे आणि असा स्पॉट आहे मित्रांनो, भारी आहे. आणि बोईट पण हा बघा, जवळ असा खूप असा बोईट आहे बघा, तो लागत नाही. आणि मित्रांनो, आपल्या मित्राला बघा चांगल्या साईज, मोठ्या साईजचा लागला हा बघा बोईट. काढ काढता मित्रांनो, दाखवताना आली मोठी साईज. ह्या साईडला टाकले तुम्ही, साईडला बघू शकता खूप असे बोईट आहेत मित्रांनो. हात नाही आपले, बघू लागतात काय.
बारके रे. नेलं गाणे गाणे कांदा बघ.
मित्रांनो, जवळजवळ आम्ही एक तास fishing केली आणि बोईट आपल्याला भरपूर असे म्हणजे सहा ते सात बोईट भेटले ते बघा, तुम्हाला दाखवते जवळून. मित्रांनो, चाललो आता आपण एका दुसऱ्या स्पॉटवर. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू व्हिडिओ मित्रांनो स्किप नका करू, व्हिडिओ पूर्ण बघा. आणि आपल्या चॅनल जर नवीन असेल प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो, आणखीन बघू आपल्याला काय लागतात ते. आत्तापर्यंतची बोईट आपली हे बघा, एकदम कडक आणि पालू.